Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पुण्यात गांधी भवन येथे कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सौतांत्रिक साहित्य संघानं आयोजित केलेल्या प्रथम अधिवेशनाचं उद्घाटन मुंबईतील प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अक्षय इंडीकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. यावेळी अधिवेशनाचे अध्यक्ष जळगाव येथील एस एस मणियार लॉ कॉलेजचे प्राध्यापक गणपत धुमाळ, सौतांत्रिक मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड राजकुमार घोगरे, प्रसिद्ध लेखक नितीन सावंत, राष्ट्रसेवा समूह संस्थापक अध्यक्ष राहुल पोकळे, शाक्तशैव परिषद प्रदेश प्रवक्ता कोमलताई मस्के, जांतातक शेतकरी शेतमजूर सभा प्रदेश अध्यक्ष जयराम सांगळे, सौतांत्रिक साहित्य संघाचे प्रदेशाध्यक्ष विजय गीते, राष्ट्रजागृती वारकरी परिषदेच्या प्रदेश प्रवक्ता हरिभक्त पारायण माईसाहेब महाराज जळगावकर, मानव मुक्ती मिशनचे पुणे जिल्हाध्यक्ष गणेश चोंधे, सौतांत्रिक साहित्य संघाचे सचिव केतन देशमुख, सौतांत्रिक साहित्य संघाचे प्रदेश प्रवक्ता रोहित कदम आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लेखक नितीन सावंत लिखित अब्राह्मणी कला आणि साहित्यातील बेदखल सौंदर्य मूल्य या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. पुणे येथील गांधी भवन येथे कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सौतांत्रिक साहित्य संघाच्या पहिल्या अधिवेशनात लोकआधार न्यूजच्या संपादिका नुरजहाॅं शेख यांना दार्शनिक लोपामुद्रा पुरस्कार प्रदान केला. ग्रामीण भागातील पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार दिला गेला. प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अक्षय इंडीकर यांच्या हस्ते मानपत्र देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी सौतांत्रिक मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड राजकुमार घोगरे, प्राध्यापक गणपत धुमाळ, लेखक नितीन सावंत, राष्ट्रसेवा समूह संस्थापक अध्यक्ष राहुल पोकळे, जयराम सांगळे, विजय गीते यांच्यासह महाराष्ट्रातील तत्त्वज्ञानाचे अभ्यासक, संशोधक, प्राध्यापक आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
पुरस्कार दिला आहे. त्यांचं फार मोठं डोंगरा एवढं काम आहे. तो आपण पुरस्कार खरं तर त्या अर्थाने आपलं काम छोटं आहे. एकदा सगळ्यांनी नुरजहाताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. पहिल्यांदा पुरस्काराबद्दल दोन मिनिटं सांगतो, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. लोपामुद्रा हा दार्शनिक पुरस्कार आपण यासाठी देत आहोत की ही जी लोपामुद्रा आहे, एक प्रचंड मोठी दार्शनिक स्त्री आहे आणि ती अनेक भाषांची जननी आहे किंवा अनेक भाषांचा समन्वय करणारी ती आहे. ती दक्षिण भारतातून उत्तर भारताकडे सरकत येते. आपल्याला तिचे अनेक अवशेष मिळाले. आता जस्ट आपण कोल्हापूरमध्ये देखील तिला महाद्वाराच्या शिळेवर आपल्याला ती सापडलेली आहे. म्हणजे ती भाषेची जननी आहे आणि तिचं फार मोठं काम होतं त्या तत्कालीन कालखंडात. अगदी त्या आधारे आपल्या नुरजहाताई संबंध महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात मराठवाडाभर विधवा, परित्यक्त्या आणि अनेक महिलांच्यासाठी ज्या घरातून टाकलेल्या आहेत अशा महिलांच्यासाठी त्या काम करतात. आता त्यांनी एक नवीन शब्द आणलाय की खरं तर महिलांना पुरुष नाही टाकत, पुरुषच स्त्रीच महिलांना टाकते असा देखील एखादा शब्द आला पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्या त्या पद्धतीने ते काम करतात त्या. त्याचबरोबर त्यांचं स्थानिकच्या ग्रामीण कल्चरमध्ये लोकांमध्ये प्रचंड मोठं काम आहे. त्या खेड्यापाड्या जातात, लोकांचे दुःख दारिद्र्य गोळा करतात, त्यावर काम करतात, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडतात. आणि महाराष्ट्रातली अलीकडच्या काळात स्वतंत्र संपादिका असणारी पहिली मुस्लिम स्त्री आहे अलीकडच्या काळातली. आणि लोकांचे जे काही नॅरेटिव्ह असतात, जसं आम्ही कालच बोललो, नॅरेटिव्ह काय असतो, मुस्लिम स्त्रिया बाहेर येत नाहीत, काम करत नाहीत. तर रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजताही अगदी कुणाच्यासाठी पत्रकार म्हणून, सोशल वर्कर म्हणून ते अवेलेबल असतात. एड्सच्या रुग्णांच्या पासून, म्हणजे एड्सच्या रुग्णांबद्दल लोकांमध्ये जे गैरसमज आहेत ते दूर करण्यापासून तर फार मोठमोठाले संमेलन, कार्यक्रम करण्यापर्यंत त्यांचा रोल राहिलेला आहे. त्यांनी स्वतः आपले अनेक कार्यक्रम त्यांच्या भागातही अरेंज केलेले आहेत. बऱ्याच शिबिरांच्या त्या देखील शिबिरांना उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि कॉम्रेड शरद पाटलांवर गेल्या त्या दहा वर्ष झालं फार जीव लावतात, प्रेम करतात आणि त्या शरद पाटलांच्या विचारधारेवरच त्या सगळं काम करतात. त्यामुळे नुरजहाताईंचं काम सांगावं तेवढं कमीच आहे त्यांच्या भागामध्ये. ह्या त्यांच्या भागाच्या मुक्तीदात्या आहेत असं मानायला काही हरकत नाही, कारण एखाद्या स्त्रीला कुठलेही प्रॉब्लेम आले, समस्या आली तर ते त्यांना फोन करतात, त्यांना बोलवून घेतात. आता असं झालं तर अनेक गावच्या ग्रामपंचायतीच्या मिटिंगा किंवा ग्रामपंचायतीची बैठक सुद्धा त्यांना बोलवल्याशिवाय होत नाही. त्यांच्या गावच्या सुद्धा अनेक गोष्टी असतात त्या त्यांना विचारल्याशिवाय होत नाही. त्यामुळे त्या एक साधारण गृहिणी यापासून त्यांनी प्रवास सुरू केला. आपल्या चळवळीच्या नॅशनल लेवलच्या पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. आता त्या संपादिका म्हणून काम करतायत. सगळ्यात महत्वाचं, त्यांच्याच अध्यक्षतेखाली त्यांच्या बॅनरवर आपण पुण्यामध्ये महिला दिनाचे याच महिन्यामध्ये आपण पूर्वीला दोन तीन वर्षापूर्वी बरेच कार्यक्रम घेतले. आपण नुरजहाताईंना घेऊन आपण एक मला वाटतं श्रमिक भवनला देखील कार्यक्रम केला होता आपण, कॉर्पोरेशनच्या तिकडच्या श्रमिक भवनला. नुरजहाताईंच्या स्त्रीदास्यांतक आघाडीमध्ये सबंध महाराष्ट्रात खूप चांगल्या डॅशिंग महिला काम करतात. जसं परभणीचे जिल्हाध्यक्ष आता आपल्याकडे आंबोरीताई आलेले आहेत. आणि आता आपण काय वैचारिक लोकांना हे सगळं सांगायचं म्हणून आपण सगळे काही बोलवलेले नाहीयेत, परंतु आपण नुरजहाताईंच्या अध्यक्षतेखाली तीन तीन चार चार हजार महिलांचे देखील मेळावे आपण आता करतो आहोत. देवकरीन महिलांचे देखील आपण अनेक कार्यक्रम आता घेतलेले आहेत. ज्या महिलांना कुठे मान सन्मानच मिळाला नाही, ज्यांचा कला प्रकारच तुच्छ मानला जातो, ज्यांचा साहित्य प्रकारच तुच्छ मानला जातो, ज्यांच्या गाण्यांकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही, असं सगळं काम नूरजहांच्या अध्यक्षतेखाली आपल्या बाकीच्या पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली करतोय. अशा बेदखल लोकांच्या त्या मुक्तीदात्या आहेत नुरजहाताई, म्हणून आपण त्यांना आजचा पुरस्कार देतो आहोत. तुमचं सगळ्यांचं त्याबद्दल आभार आणि नुरजहाताईंचं अभिनंदन व्यक्त करतो. पुस्तकामध्ये पण सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण हेच सगळे फॉर्म आपण घेतो आहोत. तो पहिला भाग आहे आपला पुस्तकाचा. आता ह्याच्यामध्ये आपण काय घेतले तर काही पुस्तकांच्या समीक्षा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.